नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आम्ही गुरं नेतोय कंपाऊंडात लावायला. तर मित्रांनो हे बघा, हा एक छोटा गुराखी आला आहे बघा, बरोबर. हा बघा, ए बाबू इकडे बघ, हा बघा छोटा गुराखी आहे. तर मित्रांनो आता आम्ही गुरं सोडले आहेत, हे बघा. आणि पहिल्यांदाच सोडतोय त्याच्यामुळं जरा गुरं बितरलेली आहेत. हे बघा बाहेर येत नाहीत. ये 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 चले, सावकाश येऊन दे. हे मंडळी पहिल्यांदाच गुरं सोडल्यामुळं ना जरा बितरलेली असतात ती, त्याच्यामुळं असे बांधून आणावी लागतात. ये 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 सावकाश ये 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 ये, चल चल पटकन चल चल. तर मित्रांनो छोट्या जांगळ्याची गडबड झालेली आहे बघा. तो बघा काय करतोय तो. युवराज खाली राहा, वरती येऊन देत, खालच्या बाजूस राहा. आता जाईल तो, दावा काढून टाक. तर मित्रांनो आम्ही आता गुरं थांबवले आहेत, खालून आमची मित्राची गुरं येणार आहेत म्हणून इथे थोडा वेळ थांबलो आहे आम्ही. तर मित्रांनो बघा तो लहान असून त्याला गुरांची आवड आहे बघा केव्हापासून. ही आवड आहे ना ही लहानपणापासून असावी लागते बघा. मित्रांनो कसं असतं माहिती आहे, पहिल्यांदा ज्यावेळेस आपण गुरं कंपाऊंडात गोट्यातून सोडतो तेव्हा एकटी गुरं जात नाहीत, म्हणून आम्ही बघा इथे आमची गुरं थांबवून ठेवली होती. मागून आमच्या मित्रांची गुरं श्रीनिवास सप्रे यांची येणार होती. हे बघा आणलेत त्यांनी आता, हे बघा येत आहेत. तर आत्ता ती त्यांच्यातून एकत्र झाली ना की बरोबर जाणार बघा कंपाऊंडपर्यंत.
ये ये ये. हे बघा, त्यांची पण गुरं आलेली आहेत. त्यांच्या गायी आणि दोन म्हशी आपण बघितल्या आहेत. तर त्यांच्या गुरातून मी आत्ता त्यांच्या कंपाऊंडमध्ये नेतोय. नमस्कार,
नमस्कार नमस्कार, सुप्रभात.
शुभप्रभात. तर मित्रांनो, कोकणात कसं आहे माहिती आहे, शेती जोपर्यंत असते ना तोपर्यंत गुरं शेतकरी आपल्या गोठ्यातच ठेवत असतो आणि शेतीची कामं सगळी आटपली की मग गुरं ही अशी बघा कंपाऊंडात लावून दिली की दिवसभराचा प्रश्न मिटला, राखण्याची गरज नसते.
संध्याकाळी जाऊन घेऊन ये.
संध्याकाळी आपल्या टायमिंगवर जायचं, गुरं काढली बाहेर की घरी आली चरलेली. मित्रांनो, तुम्ही समोर पाडा बघताय ना, हा तांबडा, हा बघा, तो नवीन आणलेल्यामुळं थोडा बावरतोय बघा. मित्रांनो, तो पाडा नवीन असल्यामुळं बघा कसा भुसतोय बघा, कारण आम्ही गाय नाही आणलाय, फक्त पाडाच आणलाय, त्याच्यामुळे तो पाडा बघा कसा जरा घाबरलाय. हो बा ये. तर मित्रांनो, तुम्ही या गाईच्या गळ्यात जी घंटा बघताय ना, त्या घंटेचं मला माहिती असलेलं महत्त्व मी सांगतो. आपण जी देवळात घंटा वाजवतो ना, ती एक हजार वेळेला जेव्हा आपण वाजवतो तेव्हा गाईच्या गळ्यातला एक आवाजही त्याची बरोबरी करतो, एवढं त्याला महत्त्व आहे बघा मित्रांनो. म्हणून आपण गाईच्या गळ्यात जर अशी घंटा बांधली तर वातावरण पण शुद्ध होतं आणि आपणाला पण त्याचा लाभ मिळतो. तर मित्रांनो बघा, आणखी एका आमच्या दोस्ताने गुरं आणलेत. हे आमचे शेजारीच आहेत आमचे. हे बघा, त्यांची पण दोन गुरं आहेत. हे मग आम्ही अशी एकत्र करून लावतो, जरा बरं पडतं. ये ये वर ये. मित्रांनो, कोकणात गुरं दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहेत. तेव्हा पूर्वीची मजा, जी गुराख्यांची जी मजा असायची ना रानात, ती खूप कमी होत चाललेली आहे.
एकाकडे पंधरा वीस वीस गुरं होती,
हां, पंधरा पंधरा वीस वीस गुरं असायची. आज तेच प्रमाण बघा एक दोन अशी संख्या गुरांची झालेली आहे.
आता हाताच्या बोटावर संख्या झालेली आहे. काय करायला नको.
तर ती मजा आम्ही परत एकदा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय बघा मित्रांनो. हे बघा, अशी आत्ता गुरं बघायला मिळत नाहीत.
तीन नांगळी आहे, तीन नांगळी आहेत म्हणाव.
हो मित्रांनो, हे असं सुंदर दृश्य कोकणातनं कमी होत चाललेलं आहे दिवसेंदिवस. हे बघा,
एकाकडे
हे अशा पद्धतीनं एकत्र एवढी गुरं आत्ता सहजासहजी दिसत नाहीत बघा. हे बघा, सुंदर वातावरण.
तर मित्रांनो, दुभती जी जनावरं आहेत आपली, गाई किंवा म्हशी जर असतील तर त्या गोट्यात बांधून होत नाहीत, तर त्यांना कमीत कमी दिवसातून अडीच ते तीन किलोमीटर तरी असं मोकळ्या वातावरणात सोडायला लागतं बघा, तरच ते त्यांचं दूध हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं.
तऱ्हेतऱ्हेचं खातात ती.
ते जंगलात आल्यामुळं ना त्यांना वेगवेगळं जे काय हवं असतं ते खातात. आपण जागेवर किती जरी घालायचं म्हटलं तरी त्यांची गरज आपण पूर्ण करू शकत नाही. तर ही गुरं अशी आपल्या मनानं मोकळी वातावरणात सोडायला लागतात.
लग्न झालेलं होतं.
चला चले.
पाच मुलं होती. तीन मुलांची वंशावळ जी आहे ती आजी आहे.
हां मंडळी बघा, गुरंसुद्धा आत्ता कशी एका पाठोपाठ एक चालले आहेत बघा. थोडा वेळ गेला ना की त्यांना पण समजतं की चरायला वगैरे कुठे जायचं असलं ना त्यांना पण थोडाफार अंदाज येतो बघा. आणि हे बघा आता व्यवस्थित जात आहेत बघा.
होय, बेकार आहे.
तर मित्रांनो बघा गुरं कशी चालली आहेत ती एका पाठोपाठ एक. हे बघा,
माणसांना अक्कल नाही एवढी त्यांना अक्कल आहे.
माणसांना सुद्धा कळणार नाही बघा, शिस्त बघा त्यांची. बघा एका लाईनीत कशी चालली आहेत बघा. हे बघा, बघा अजून सवय झालेली नसल्यामुळे बघा एक बघा ते एक जनावर बघा आमचं तिकडे पुढे गेलं आहे पुढच्या रोडला. ते जरा एक सवय झाली ना की मग व्यवस्थित होतं बघा सगळं. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आता आलोय गुरं घेऊन बघा, जिथं आम्हाला खा लावायचे आहेत बागेत त्या परिसरात आपण आलोय. हा बघा सुंदर परिसर आहे, मोकळं वातावरण आहे जबरदस्त. हे बघा. तर मित्रांनो शेवटी आम्ही आत्ता आलोय आमच्या कंपाऊंडच्या शेजारी आलोय, म्हणजे आम्हाला जिथं गुरं लावायची आहेत तिथे आम्ही आलोय. समोर बघा दादा उभे आहेत, तिथे आम्हाला आता आत गुरं घालायची आहेत. तर आता बघूया जात आहेत काही व्यवस्थित. आज पहिल्यांदाच आलेले आहेत ती बऱ्याच दिवसानं. आता एक गेले म्हटलं तिच्या पाठोपाठ सगळी जाणार. चले चले या चल समोर ये.
हे असं सगळीकडे फिरून सळगावून सुंदर कोकण पहा आमच्या.
हो होय मित्रांनो, हे बघा तुम्ही कोकणातलं वातावरण जर बघाल ना, हे बघा जबरदस्त. म्हणजे आपण जो काय स्वर्ग म्हणतो ना तो अशा प्रकारे असणार कदाचित. हे बघा एकदम जबरदस्त वातावरण आणि निसर्ग.
हे बघा, बघितलात ना, नक्की तुम्हाला पण समाधान वाटणार आहे बघा असा परिसर बघून. तर बघा आम्ही आत्ता म्हणजे गुरं लावलेत आतमध्ये बागेत. हे बघा गेलेत आता वरती आणि गेटला जरा बांधून ठेवतोय जेणेकरून गुरं बाहेर पडू नयेत. आता संध्याकाळी आम्ही एक पाच किंवा साडेपाचला आलो तर गुरं या बागेतच आम्हाला नक्की खात्रीशीर मिळणार बघा. हे बघा, कंपाऊंड पण व्यवस्थित आहे दगडाचं. हे बघा मित्रांनो, हा बघा पाडा पहिल्यांदाच आणल्यामुळं तो बावरलाय बघा. ये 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 बघा मित्रांनो, सुंदर परिसर आहे. होय आली. तर सुंदर अशा निसर्गात बघा मित्रांनो, ही जी मजा आहे ना कोकणात, ही रानात आल्याशिवाय काही कळणार नाही मित्रांनो. हे बघा सुंदर निसर्ग आणि सुंदर निसर्गाच्या सानिध्यात ही चरणारी जी गुरं आहेत ना, एकदम समाधान वाटतं बघा मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आता गुरं बागेत लावून घरी चाललोय.
नमस्कार मंडळी, माझं नाव श्रीनिवास वासुदेव सप्रे, मुक्काम पोस्ट भू, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. हे हे ठिकाण जे आहे बोरमाळा म्हणून प्रसिद्ध आहे. ह्या ठिकाणामध्ये पूर्वी बोरीची झाडं खूप होती, पण आता काजू आणि कलमांची सगळी लागवड झालेली आहे जंगली झाडं तोडून. आणि अतिशय सुंदर गुरांना मनमोहक असा चारा इथे उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गुरांना आवडीचा जो चारा हिरवा लागतो तो इथे मनमोहक आणि भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तेव्हा कोकण म्हणजे स्वर्गाहून सुंदर आमचं हे कोकण आहे. आणि इथलं तुम्हाला आता लोकेशन आम्ही दाखवतो, ते तुम्ही पहा. कुलू मनालीला जाण्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे याल ह्याची मला पूर्ण खात्री आहे. नमस्कार, धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही आता ऐकलात आमचे मित्र श्रीनिवास सप्रे यांनी काय सांगितलं. तर स्वर्गाहून सुंदर विषय जो ते बोलले ते खरोखरच बघा, हे दृश्य बघा, स्वर्गाहून सुंदरच असं हे परिसर आहे बघा. प्रसिद्ध ठिकाण बोरमळा, हे खरोखरच त्यांनी चांगलं सांगितलेलं आहे. स्वर्गाहून सुंदर असा परिसर. तर मित्रांनो आम्ही आता जवळजवळ अर्धा तास घरापासून चालत येऊन गुरं लावले कंपाऊंडमध्ये आणि आम्ही आता चाललो आहे घरी. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल गुरांचा तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.